मुंगी व कबूतर. एका जंगलामध्ये एका मुंगीने नदीकिनारी आपले घर बनवले होते. दुपारच्या वेळी तिला खूप तहान लागल्यामुळे ती नेहमीप्रमाणे नदीवर पाणी पिण्यासाठी गेली. नदीमध्ये पाणी पित असताना जास्त वादळ आल्यामुळे तिचा पाय घसरून ती पाण्यामध्ये पडली. जवळच्या झाडावर एक कबूतर बसले होते आणि हे सगळे पाहिले व त्याला मुंगी उडताना पाहून त्याला त्या मुंगीची दया आली. कबुतराने झाडाचे एक सुकलेले पान पटकन त्या मुंगीजवळ टाकले. मुंगी त्या पानावर चढली आणि ते पान सुरक्षित नदीकिनारी आले. एक शिकारी कबुतराला पकडण्यासाठी त्या कबुतरावर जाळे टाकणार एवढ्यात त्या शिकाऱ्याच्या पायाला मुंगी कडकडून चावते. त्यामुळे तो शिकारी ओरडू लागतो व कबूतर सावध होते आणि शिकाऱ्याला पाहून उडून जाते. अशा प्रकारे कबुतराच्या कर्माचे फळ त्याला आपले जीवनदान म्हणून भेटले. तात्पर्य, संकटकाळी मदत करेल हाच खरा मित्र. धन्यवाद. तसेच आपल्या मराठी गोष्टींचे पुस्तक या यूट्यूब चॅनलवरील मराठी बोधकथा, देवांच्या गोष्टी तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. मनापासून खूप खूप धन्यवाद.